बेळगाव येथील महानगरपालिकेच्या विद्यमान महापौर आणि उपमहापौर यांचा कार्यकाळ संपत आला असून भाजपच्या सदस्यांमध्ये महापौर पदासाठी चुरस निर्माण झाली आहे. दुसरीकडे काँग्रेस महापौर पदासाठी रणनीती आखत असल्यानं राजकीय उत्सुकता वाढली आहे. होय, दोन हजार चोवीस फेब्रुवारी पंधरा रोजी महानगरपालिकेच्या बावीसाव्या कार्यकाळासाठी निवडले गेलेले महापौर सविता कांबळे आणि उपमहापौर आनंद चौहान यांचा कार्यकाळ दोन हजार पंचवीस फेब्रुवारी चौदा रोजी संपलाय. तेविसाव्या कार्यकाळातील महापौरपद सामान्य प्रवर्गासाठी राखीव असून भाजपच्या सदस्यांमध्ये या पदासाठी मोठी स्पर्धा सुरू आहे. विद्यमान व माजी आमदार, खासदार यांना मनवण्याचे प्रयत्न सदस्यांकडून सुरू आहेत. मात्र उत्तर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार अनिल बेनके यांच्या निर्णयावर महापौर पदाचा उमेदवार ठरणार आहे. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठी मतदारांना आकर्षित करण्याच्या उद्देशाने उत्तर भागात महापौर आणि दक्षिण भागात उपमहापौर पद देण्यात आलं होतं. तसेच लोकसभा निवडणुकीत दक्षिण विधानसभा मतदारसंघातील मराठी मतदारांनी भाजपला पाठिंबा दिल्यानं यंदा महापौरपद दक्षिण भागाला तर उपमहापौरपद उत्तर भागाला देण्याचा भाजपच्या स्थानिक नेत्यांचा निर्णय आहे. महानगरपालिकेस दोन हजार एकवीसमध्ये प्रथमच पक्षाच्या चिन्हाखाली निवडणुका पार पडल्या. कन्नड, मराठी आणि उर्दू भाषिकांनी भाजप व काँग्रेसला पाठिंबा दिला. कोणताही भाषिक महापौर झाला तरी त्याला पक्षाच्या नावानंच ओळखलं जाईल, वेगळ्या भाषिक ओळखीनं नव्हे. पक्षांतर्गत सहमतीनुसार यावेळी दक्षिणसाठी महापौर आणि उत्तरसाठी उपमहापौरपद दिलं जाण्याची शक्यता असल्याचं पालिका सदस्यांचं म्हणणं आहे. महानगरपालिकेच्या अठ्ठावन्न वॉर्डांमध्ये भाजपचे पस्तीस, काँग्रेसचे दहा, अपक्ष बारा आणि एम I am पक्षाचा एक सदस्य आहे. तसेच सरकारने पाच नामनिर्देशित सदस्यांची नेमणूक केली आहे. दरम्यान भाजपच्या दोन सदस्यांचं सभासदत्व रद्द झाल्यामुळे पक्षाचं संख्याबळ तेहतीसवर आलंय. दुसरीकडे विरोधी पक्ष काँग्रेसकडे अठ्ठावीस सदस्य आहेत. त्यामुळे दोन्ही पक्षांनी महापौर निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. Bureau report, K M M Marathi, Belgaum.